डाळ आणि तांदूळ 5 ते 6 तास छान भिजलेले आहेत. आता यातून पाणी काढून घेऊया आणि मस्त फाईन अशी याची पेस्ट करून घेऊ. डाळ मी पाण्यातून काढून घेतले आणि पुन्हा एकदा स्वच्छ धुवून पण घेतले. आता ही बारीक वाटून घेऊया. छान फाईन अशी पेस्ट करायची आणि डाळ आणि तांदूळ मस्त भिजवून एकत्र मिक्स करायचं. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स करून एक प्लेट झाकून याला 8 तासांसाठी, जवळजवळ 7 ते 8 तासांसाठी आपण फर्मेंट करायला ठेवायचं. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण झाकण ठेवूया. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात असू दे, आपण इनो, सोडा, दही, ताक यांचा काहीही वापर करत नाही, तर आपण नॅचरली याला फर्मेंट करणार आहोत. तर हे एक 7 ते 8 तास असंच ठेवून द्यायचं. जसं आपण इडलीचं बॅटर वगैरे फर्मेंट करायला रात्रभर ठेवतो किंवा संध्याकाळी करायची म्हटलं तर दिवसभर ठेवतो, ॲज it is आपण हे असंच ठेवून द्यायचं. एक 8 ते 9 तासाच्या विश्रांतीनंतर आपण हे फर्मेंटेशनसाठी ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकताय मस्त फर्मेंट झालेलं आहे. एकदम पीठ हलकं लागतंय. आपण यात इनो, सोडा, दही, ताक कशाचाही वापर केलेला नाही, नॅचरली फर्मेंट केले. आता यात चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं यात आपण पाणी घालू. जास्त जर आपण पाणी घातलं तर ते पाणी वाफ होऊन ढोकळा आपला फुगायला फार वेळ लागतो आणि तो चपटा होतो. असं स्पॉन्जिनेसपणा जो यायचा आहे तो अजिबात येत नाही. तर अगदी मी इथं 3 ते 4 चमचे पाणी घातले. व्यवस्थित त्याला मिक्स करूया. आणि त्याचबरोबर मी इथं एका ताटातला तेल लावून घ्यायचं. त्याचबरोबर मी इथे कढईत पाणी उकळायला ठेवले आणि एक स्टँड पण ठेवलं आहे. आता आपण तेल लावून घेतलेल्या ताटात हे पूर्ण डोशाचं जे बॅटर तयार केलं आहे ते ओतून घेऊ.
इतपत ही कन्सिस्टन्सी इनफ आहे, अजिबात यापेक्षा पातळ करू नका. तर बॅटर छान ओतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आताच तुम्हाला हे एकदम बॅटर फुललेलं आहे आणि थोडंसं आपण टॅप करून घेऊया, म्हणजे यात जे बबल्स आहेत ते एअर आउट होतील, म्हणजे बाहेर निघून पडतील. आता मी हे ताट जे आहे ते आपण हे पाणी छान उकळलेलं आहे त्यात हे मी ठेवते अलगद. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि बरोबर या कढईवर बसेल असं आपण एक झाकण यावर झाकायचं, जेणेकरून वाफ बाहेर जाऊ नये. एक बरोबर 15 मिनिटानंतर उघडून बघायचं. चाकू, सुरी किंवा चमच्याने किंवा टूथपिकने आपण बघूया. जर त्याला नाही चिटकलं तर आपला ढोकळा जो आहे तो अगदी व्यवस्थित सेट झालेला आहे. तर आता हे 15 मिनिटाच्या नंतर आपण उघडून बघायचं. 15 मिनिटानंतर आपण हे काढून बघूया. मस्त सेट झालेला आहे. तर आता मी इथं सुरी घेतलेली आहे. तर सुरीनं थोडंसं ओके, म्हणजे सुरीला थोडंसं चिटकले. अजून एक आपण 2 मिनिटं ठेवून बघायचं. तर परत एकदा 2 मिनिटाची आपण वाफ देऊन हा ढोकळा पुन्हा एकदा छान शिजवला, म्हणजे वाफ करून काढून घेतली. तर मी असे सुरीने काप करून घेतलेत. आता आपण एक वर फोडणी करून घेऊया. तेल छान तापलेलं आहे, आता फोडणी करू. मोहरी, जिरे, गॅस ऑफ करूया आणि ह्या लाल सुक्या मिरच्या आणि त्याचबरोबर मी इथे अर्धा कप पाणी आणि साखर घालून, साखरेनं यातलं काय होईल, स्पॉन्जीनेस म्हणजे जे छान असं त्याची जाळी आहे ती छान अजून थोडीशी फुलते. आता ही जी फोडणी आहे ती या ढोकळ्यावर ओतायची आणि त्याचबरोबर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर. तर आपला हा ढोकळा तयार आहे. मी तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. एकदम मस्त असं जाळीदार ढोकळा तयार आहे. विदाऊट इनो, आपण यात इनो घातला नाही, सोडा घातला नाही किंवा दही, ताक याचा काहीही वापर केला नाही. आपण फर्मेंट करून छान नॅचरली हा ढोकळा तयार केलेला आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की करून बघा, थोडासा वेगळा असा हा आपला ढोकळा तयार आहे. मस्त बघू शकताय तुम्ही, पूर्ण जाळी फुटलेली आहे, एकदम हलका फुलका झालेला आहे. तर रेसिपी करून बघा आणि एवढं नक्की करा, सगळ्यांनाच खूप आवडेल. तर तयार आहे हा आपला डाळ आणि तांदळाचा ढोकळा. मी इथं दही आणि चटणी घेतली शेंगदाण्याची. वैयक्तिक मला फार आवडतं दही चटणीसोबत. हिरवी चटणी सॉस तर तुम्ही खालच, एकदा हे ट्राय करून बघा आणि कसं वाटतं ते मला नक्की सांगा. Thank you.